साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं आज कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार आणि संस्थेच्या संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत कामगार दिनाचं औचित्य सा साधून नूतन संचालक मंडळानं सत्तर दिवसात सातशे कायम कर्मचाऱ्यांना अंतरिम वाढ म्हणून सातशे रुपये वाढ करण्यात आली आहे तर सुपरवायझर पदी असलेल्या पदावरील कामगारांना पाचशे रुपये पेट्रोल अलाउन्स म्हणून देऊ केले आहे तसेच कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या तेवीस कामगारांना नऊ हजार रुपये मानधनावर संस्थेत घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आम्ही सत्तेत येऊन सत्तर दिवस झाले या सत्तर दिवसात कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत असून कामगार आणि संचालक कामगार आणि चेअरमनही दरी न राहता कामगारां कर्मचाऱ्यांना योग्य सन्मान दिला जाईल अशी ग्वाही यावेळी चेअरमन विठ्ठलराव पवार यांनी दिली आहे या प्रसंगी सोसायटीचे नूतन संचालक मंडळ कामगारांच्या हिताचे निर्णय घेत असून त्यांच्या कामावर कामगार प्रचंड संतुष्ट असून आज कामगार दिनानिमित्ताने संस्थेने कामगार हिताचे निर्णय घेतले या बद्दल कामगारांनी पेढे वाटून त्यांचे आभार मानत आनंद व्यक्त केला जो काही निर्णय घेतलेला आहे कामगारांच्या हितामध्ये तो अतिशय उत्कृष्ट आहे व कामगार त्या पद्धतीने सर्व कामांनी कामाला जोमाने काम करते अशी मी त्यांना आमच्या आता तेवीस जणांच्या वतीने देतो महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना सर्व कामगारांना शुभेच्छा सर्व संचालक मंडळाचे कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला जे प्रोत्साहन दिलं कामाला एक पुस्तक दिलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो दिले पुढे आशिष देत चालव आम्हाला पण त्याच्यामुळे सगळे कामगार आभारी त्यांचा पहिलाच निर्णय घेतलेला आहे कामगारांना कामावर घेतलेलं आहे दिवसामध्ये एवढे चांगले निर्णय घेऊन राहिले पुढे पण घेणार आहे त्यांचा आम्ही सगळे कामगार आभारी धन्यवाद अशीच काम होत राहा एक आनंदी आनंद वाटला लागला वाट होत चालवा प्रत्येक सणाला वाट पाहाव प्रथमचा आज कामगार दिनानिमित्त श्री साईबाबा संस्थान व्यवस्था शिर्डी येथील सर्व कायम कंत्राटी आउटसोर्स व मानधनावरील कर्मचारी तसेच या सोसायटीतील सर्व कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा एक छोटे सोसायटीत कामगार दिनानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोसायटीतील कामगारांना आज आम्ही कामगार दिनाचं औचित्य साधून अंतरिम वार्ड म्हणून कायम कर्मचाऱ्यांना सातशे रुपये इतकी पगारात वाढ करण्यात आलेली आहे आणि जे सुपरवायझर आहे शिपाई आहे ही वर्षानुवर्षे त्यांच्या गाडीनं फिरत होती स्टॉलवर तर त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून पाचशे रुपये पेट्रोल अलाउन्स देण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलेला आहे तसेच या संस्थेमध्ये अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ वर्षापासून कंत्राटी पद्धतीनं काम करणारी जे कामगार होते त्यांना तेवीस कामगारांना नऊ हजार रुपये इतक्या मानधनावर आजपासून घेण्यात येत आहे ही संस्था कामगारांची आहे आणि संचालक मंडळ ही, ही कामगारांच्या हिताचे निर्णय घेणार असल्यामुळं भविष्यात या संस्थेचा मुख्य मुख्य असा कणा म्हणून ही कामगार आहेत यांनी वर्षानुवर्ष या संस्थेची धुरा सांभाळलेली आहे त्यांचा प्रामाणिकपणा या प्रामाणिकपणामुळे आज भरभराटीस आहे लाखो रुपयाचा नफा या कामगारांच्या प्रामाणिकपणा व भक्तांना दिलेली सेवा या सेवेच्या जोरावर तो मिळत असतो म्हणून या संचालक मंडळाला येऊन सत्तर दिवस झालेले आहे सत्तर दिवसात आम्ही सातशे रुपये पगार वाढ आणि सर्वात मोठा निर्णय म्हणजे कामगारांना कायम मानधनावर घेण्याचा या संचालक मंडळानं घेतलेला असून त्यांच्या गणवेशाच्या बाबतीतही लवकरच पुढच्या संचालक मंडळाच्या मध्ये निर्णय घेण्यात येईल आणि कामगार आणि संचालक कामगार आणि चेअरमन ही दरी न राहता संवाद साधून कामगारांना निश्चित संस्थेच्या नावलौकिकामध्ये या कामगाराचा सिंहाचा वाटा असल्यामुळे त्या कामगारांना मान सन्मान देण्यात येईल दुसरी गोष्ट अशी की वसंत भालचंद्र जाधव हे एकतीस पाच ला सेवानिवृत्त होत आहे त्यांनी इच्छा व्यक्त केली का मला एक महिना सुपरवायझरचं काम द्या तर गेली त्र्याऐंशी पासन ती संस्थेत काम करत आहे या संचालक मुख मंडळाने एकमुखानं निर्णय घेतला त्यांच्या मागणी मान्य झाली आणि त्यांना एक महिना सुपरवायझर करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे कामगारांना सेवा नियम ग्रॅज्युएटीच्या संदर्भातील विषय तसेच या सोसायटीतील काही कामगारांचा जो पी एफ घोटाळा झालेला आहे ठेकेदारांच्या ने तो पीएफ भरलेला आहे ठेकेदाराने त्या कामगारांच्या खात्यावर जमा केलेला नाही अशा तक्रारी या संचालक मंडळाकडं कामगारांनी केलेला आहे त्याचाही पाठपुरावा हे संचालक मंडळ करील अशी ग्वाही कामगारांना मी देतो आणि निश्चित कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं संचालक मंडळ अविरतपणे काम करीत राहील लवकरच या कामगारांना गणवेशाच्या बाबतीतही निर्णय घेण्यात येणार आहे आणि व कामगार संस्थेचे कामगार या कामगारांनी संस्थेच्या सभासदांनाही चांगली वागणूक दिलेली आहे साई भक्तांशीही चांगलं प्रामाणिकपणे ते बोलतात सौजन्यांना माहिती देतात साई संस्थांविषयीही माहिती देतात आणि या कार्यक्रमाचं का औचित्य साधून सर्व कामगार जमले आणि सर्वांना कामगार दिनाचे शुभेच्छा आदरणीय असे संचालक मंडळ यांनी त्या कामगार दिनाचं औचित्य साधून सर्वच कामगारांना आदर्श कामगार मानून सर्व कामगारांना आदर्श मानून त्यांना पगारवाढ केली त्यानंतर सुपरजन यांना अलाउन्स पण दिलाय त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांना आठ ते नऊ वर्षे कायम झालेले आहेत वर्षापासून कायम काम करतात अशा लोकांना संस्थेच्या वतीनं मानधनावर घेण्यात आलेलं आहे तर अशा आदरणीय आदर्श संचालक मंडळाचे आम्ही अगदी मनापासून खूप खूप आभार मानतो सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानतो तसेच इथून पुढेही भविष्यात संचालक मंडळ आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने चांगले चांगले निर्णय घेतील आणि सर्व कर्मचाऱ्यांना मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतो की आपण कर्मचाऱ्यांनीसुद्धा या संचालक मंडळाच्या मंदाला मंडळास विश्वासोपात पात्र, पात्र कसं होता येईल व किती प्रयत्न करता येईल या पद्धतीने प्रयत्न करावे आणि संचालक मंडळास विश्वास प्राप्त करून दाखवावा आणि पुढील कामगार दिनाच्या निमित्ताने संचालक मंडळाने अजून जास्तीत जास्त आपल्याला आपलं विश्वास दाखवल्यानंतर कसं सहकार्य करतील व किती पद्धत कशा पद्धतीने आपल्याला वाढवू हे कर्तव्य करून घेता येईल अशा पद्धतीने विश्वास पात्र व्हावं अशी मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो व सर्व संचालक मंडळ या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवून कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं त्यामुळे मी सर्व संचालक आभार मानतो व कार्यक्रम संपला असे जाहीर करतो साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा